जालना शहर वाहतूक शाखेने अचानकपणे चौका चौकामध्ये उभे राहून त्या वाहनांना थांबवले, जी वाहने 18 वर्षाखालील मुले चालवत होती, म्हणजे बालके चालवत होती. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणून त्यांच्या पालकांना बोलावून काहींना समज दिली की यापुढे छोट्या मुलांना वाहने देऊ नका. तर काही वाहन चालकांना दंड वसूल करून सोडून देण्यात आले. सोडण्यापूर्वी त्यांना ताकीद देण्यात आली की यापुढे जर छोटी मुले वाहन चालवताना आढळली तर छोटी मोठी कारवाई न करता मोठा दंड वसूल करू किंवा मोठी कारवाई करू. या कारवाईबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात जालना ट्रॅफिक पोलीसचे पोलीस इन्स्पेक्टर प्रतापजी इंगळे यांच्याकडून.
आज रोजी आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि जालना विभागाचे उपविभागीय अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये अल्पवयीन वाहन चालकाच्या विरोधात मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यासंबंधाने मोहीम आयोजित करण्यात आलेली असून त्यानुसार आम्ही सकाळी 7 वाजेपासून शहर वाहतुकीच्या वतीने मी, माझ्यासोबतचे माझे दोन्ही अधिकारी SI Shelke साहेब, SI Ghorpade साहेब व पूर्ण स्टाफ अशांनी आम्ही 7 वाजेपासून जे अल्पवयीन मुलं आहे शहरामध्ये वाहन घेऊन फिरतात त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी मोहीम राबवली. त्यानुसार आता पाहतो आपण 30 अल्पवयीन वाहन चालकांना आपण त्यांच्या वाहनासह या कार्यालयात हजर केलेले आहे. या ठिकाणी त्यांचे आईवडीलसुद्धा पालक या ठिकाणी बोलून त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि यावेळेस त्यांना वॉर्निंग देऊन छोटीशी एक मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करीत आहोत. या नंतर जर हे दिसले तर निश्चित या त्यांच्या पालकाच्या विरोधात गुन्हा नोंद करण्याची कारवाई करण्यात येईल. म्हणून आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व जालना शहरातील नागरिकांना मी सांगू इच्छितो की आपल्या लहान मुलांना, ज्यांचे वय 18पेक्षा कमी आहेत, चालवण्याचा ड्रायव्हिंग लायसन परवाना नाही, अशा मुलांना कोणत्याही परिस्थितीत वाहन चालवण्यासाठी देऊ नये. यानंतर जर कोणतंही वाहन चालवत असताना लहान मुलं मिळून आले तर त्यांच्या पालकाच्या विरोधात गंभीर दखल घेऊन कारवाई करण्यात येईल, अशी मी आपल्याला. आता यावेळी जे पालक आहेत या पालकांना आपण त्यांच्याकडून लेखीसुद्धा घेणार आहोत आणि आम्ही सुद्धा त्यांना लेखी देऊन मोटार वाहन कायद्यानुसार सुद्धा कारवाई करणार आहोत. यस, मोटार वाहन कायद्यानुसार दंडसुद्धा करणार आहोत.